या वास्तूचं महात्म्य खूप आहे, कारण की श्री स्वामी समर्थांच्या चरणाचा स्पर्श या भूमीला झालेला आहे. आणि मित्रांनो, आता आपण काही दाबेली घेतले आणि जाणार आहोत महडला. एक पायनॅपल कर दादा, एक पायनॅपल कर ना.
दिसतच नाही फेस.
तर आपलं ओरिओ मिल्कशेक तयार झालेला आहे. मॅडम आल्या, हॅपी बर्थडे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या अक्षूचा बर्थडे आणि कुठे जाणार होता आपण आज? आता आपण चार फाटा क्रॉस केला आहे आणि Palasdari ला जाणार होतो आधी आणि तिथून नंतर वरद विनायकाचं दर्शन घेणार आहोत महडला जाऊन आणि मावशीकडे जायचं ना आपण, येताना मावशीकडे जाऊ. आणि कसं वाटतं तुला आज तुझा बर्थडे? त्यात काय वाटायचं, खूप स्पेशल डे आज, कारण की आज आहे माझ्या बायकोचा बर्थडे आणि तिला जेवढं खुश ठेवता येईल तेवढं मी आज खुश ठेवणार आहे. आज जास्त त्रास नाही देणार तिला. चला
आज कशाला नेहमी.
चला आता डायरेक्ट Palasdari ला भेटू. सो मित्रांनो, आम्ही आता Palasdari ला पोहोचलोय.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता Shree Swami Samarth Shree Swami Samarth. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता Shree Swami Samarth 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 Shree Swami Samarth.
तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि याचं महात्म्य खूप मोठं आहे. तर आपण आता श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं आणि खाली ध्यान मंदिरात जाऊन स्वामींची उपासना केली, म्हणजे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केला. आणि या वास्तूचं महात्म्य खूप आहे, कारण की श्री स्वामी समर्थांच्या चरणाचा स्पर्श या भूमीला झालेला आहे. आणि आपण खूप भाग्यवान आहोत की आपण Karjat खालापूर तालुक्यात राहतो की आपल्याकडे असे श्री क्षेत्र आहेत, म्हणजे Palasdari झालं, तसेच वरदविनायकाचं मंदिर महड झालं. खूप भाग्यवान आहोत आपण. तर खूप प्रसन्न वातावरण असतं. इतर वारी तुम्ही आलात, म्हणजे स्पेशली गुरुवारी किंवा रविवारी आला की खूप गर्दी पाहायला भेटते, ते पार्किंग फुल भरलेली असते. तर जर तुम्हाला स्पेशली म्हणजे जर व्यवस्थित ध्यान करायचं असेल स्वामींचा, तर इतर वारी आलं तरी तुम्हाला व्यवस्थित दर्शन करता येईल, तसेच ध्यानसुद्धा करता येईल, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करता येईल. तर नक्की भेट द्या. Palasdari रेल्वे स्टेशनच्या जवळच आहे, पाच मिनिटावर आहे आणि Karjat खोपोली हायवेवर आहे Palasdari श्री स्वामी समर्थांचं मठ. चला आता जाऊया महडला. आता जामरुख फाट्यावर आहे आणि अक्षू मंचुरियन खात आहे. तर मित्रांनो, आता आपण काही दाबेली घेतले आणि जाणार आहोत महडला. तर गाडीत खायची, चालेल. चला तर डायरेक्ट महडला भेटू.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
नाही, इकडे बघतोय.
एक पायनॅपल कर दादा, एक पायनॅपल कर ना.
दिसतच नाही फेस. हा दिसला.
भक्तांची कामना पुरविता महाद्वार या नगरीचा,
तर मित्रांनो, आपण आता महडला पोचलेलो आहोत. आता बाप्पाचं दर्शन घेऊ आणि नंतर मावशीकडे जाऊ.
दैवत आमुचा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे
घरात कोण आहे का?
<laughs> अचानक सरप्राईज दिला तुला, सरप्राईज दिला तुला. ओके सीताफळ सीताफळ येतो.
बाय,
हम्म.
भेटू परत.
<laughs> काय बोलतो अनिकेत?
काय नाही, काय बरं आहेस ना?
हम्म. व्यवस्थित चाललाय धंदा आपला.
चाललंय, व्यवस्थित चाललंय.
<laughs> काय घ्यायचं?
काय घेतो काय घेतो?
Oreo Oreo shake, Oreo shake, special Oreo shake,
काय ते special काय तुझ्याकडे ते? okay चालेल. <laughs>
विजिट काय करा, विजिट करा बोल.
हम्म. तर आपल्या अनिकेत भाऊचं स्टॉल आहे ज्यूसचं, अक्षय ज्यूस सेंटर, ते महडमध्ये. ओरिओ ज्यूस काय?
Oreo shake.
Oreo shake.
कुठे शिकले तुम्ही हे सगळे?
हे सगळे आम्ही स्वतः शिकलो.
<laughs> तर काही दिवसांनी आपल्याला फूड ब्लॉगिंग पण चालू करायला लागेल.
हम्म. चितळे मिल्क, चितळे मिल्क.
स्पेशालिटी ऑफ आणखी. तर आपलं ओरिओ मिल्कशेक तयार झालेला आहे. मी पितो आधी, नंतर. <laughs> मस्त आहे. Happy birthday to happy birthday to you Akshata. तर मित्रांनो, महडशी आपण जाऊन आलो आणि येताना केलोलीला शिरलेलो आणि आता सध्या डीमार्टमधून बाहेर निघलो. मॅडमना थोडी शॉपिंग करायची होती, तर शॉपिंग झाली आणि आता घरी चाललो आहे. तर त्यानंतर बड्डे सेलिब्रेट करू. मॅडम आल्या, हॅपी बर्थडे. चला.
बाबू भारी दिसते. तर पहिला केक आलेला आहे आपल्या अक्षूचा. दुसरा कुठे? हा, पहिला मावशीकडे. ओके, बराचसा क्राऊड जमा झाला आहे बड्डेला, तुम्ही बघू शकता सगळेजण.
आई.
हे जर एक छोटासा केक
एकटा माणूस आहे घरात, आंघोळी करून येणार, त्याची गरज आहे का? ह्यो मेन दरवाजा आहे ना, ह्यो मेन दरवाजा आहे, याच्यानंतर इथं दरवाजा याची काय गरज आहे?
इकडे बघ,
आता मला काय माहिती.
टक टक टक.
हा,
<laughs> मग कसा गेला बड्डे?
खूप छान. फिरायला वगैरे नेलं होतं.
अजून
अजून खूप छान असं मस्त गेला बड्डे. सगळ्या मावशींच्या घरी गेलो होतो.
अजून
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप स्पेशल गिफ्ट दिलं आहे.
अरे पैसे दे त्याचे.
Thank you so thank you so much.
Okay.
Okay.
So मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्या सबस्क्राईबच्या बटनासमोर जो बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, कारण की आमच्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यावरती नोटिफिकेशनवर दिसतील. तर
आणि अजून खूप साऱ्या व्हिडिओ येणार आहेत, तर कंटिन्यू.
हां, कनेक्टेड राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care.
Bye.